विनाकारण दोषी असल्याचं कारण देत बदली करण्यात आलेले अधिकारी आणि कर्मचारी यांना न्याय देण्याची ग्वाही पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी दिली आहे. कोणत्याही निर्दोष पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही, आगामी काळात योग्य तो निर्णय घेतला जाईल असं पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलं. तर काही दिवसांपूर्वी पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या आणि या बदल्यांमुळेच पोलीस दलात असंतोषाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर स्वातंत्र्यदिनी गाण्यावर थिरकणाऱ्या तहसील पोलीस ठाण्याच्या काही कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याच्या कारवाईवर देखील पोलीस आयुक्तांनी आपली प्रतिक्रिया दिली.
असे जर आपल्याला वाटतंय, कारण हे पण नाव आपण बोलवलेले आहे, असे कोण कोण कर्मचारी आहे ज्यांच्यावर, कारण आम्ही जे क्राईम ब्रांचमध्ये, ट्रॅफिकमध्ये असे लोक दिलेले आहे ज्यांचे record I can put up before you. परंतु इतकी मोठी संख्यामध्ये ज्यावेळेस आपण ट्रान्सफर्स करतो, 1, 2, 5 लोक राहू शकतात, मग त्याच्यावर आपण हे करू ना, हे थोडं ना फायनल आहे. जसं मी ज्यांना वाटतं की त्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांचेही आपण बदलू शकतो आणि जे चुकीच्या झालेले आहे ते पण आपण चेंज करू शकतो. This is not final. So for crime branch, you see, I can vouch and with all confidence I can tell you, if you wish to see, earlier क्या हो रहा था, जब मेरे पास फर्स्ट टाइम आए थे, किसी का रिवार्ड्स भी नहीं थे, पनिशमेंट भी उसमें लिखी हुई नहीं थी, तो इसलिए हमने डिले किया और आज सबके रिवार्ड्स देखे हैं, सबके पनिशमेंट्स देखे हैं, उसके आधार पे हमने किया है. नहीं तो क्या ये एक ऐसे हो जाता है की कोणी बघत नाही, मग झाला त्यांच्या प्रेशरमध्ये झाला आहे, यांच्या प्रेशरमध्ये, असं होण्याची शक्यता असतात. This is we have done after taking into consideration everything, those on whom there were some cases, those who were indulging into some malpractices or who had bad record. Everything has been considered.